पुणे बंगळूर आशियाई महामार्गावर शिवडे तालुका कराड गावच्या हद्दीत सहा पदरीकरणाच्या गलथान कारभारानं मोठ्या प्रमाणावर अपघातांचं सत्र सुरू आहे. गुरुवारी पाच जून रोजी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास दुचाकी घसरून युवकाचा पाय मोडल्याची गंभीर घटना येथे घडली. स्थानिक युवकांनी घटनास्थळी मदतकार्य करून या युवकास उपचारासाठी कराड येथील खासगी रुग्णालयात हलवले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे बंगळूर महामार्गावर सातारा ते कराड जाणाऱ्या लेनवर शिवडे गावच्या हद्दीतील हॉटेल श्री गणेश समोर गुरुवारी पाच रोजी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास दुचाकी घसरून दोघेजण जखमी झाले. यातील एका युवकाचा पाय मोडला असून त्याच्या वेदना पाहून उपस्थितांनी महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला. शिवडे ते वराडे गावच्या हद्दीत गेल्या वर्षभरापासून सहा पदरीकरणाचे काम अर्धवट सोडण्यात आले आहे. येथे पूर्वीच्या रस्त्याशेजारी नव्या रस्त्याचे काम अपूर्ण ठेवण्यात आल्याने अपघातांची मालिका सुरू आहे. अनेक दुचाकीस्वारांना येथे अपघात झाला आहे. रस्त्यावरून वाहने स्लिप होऊन अपघात होत आहेत. दरम्यान चारच दिवसांपूर्वी पाले येथून खंडोबाचे दर्शन घेऊन जाणारे कोल्हापूर येथील दाम्पत्य दुचाकी घसरून येथे जखमी झाले. सुदैवाने त्यांची दोन लहान मुले या घटनेत बचावलीत. येथे अनेक दुचाकीस्वारांना अपघात झाला असून संबंधित विभागाने तातडीने येथे दुरुस्ती करणे गरजेचे आहे.